की मनाला काहीतरी दुखापत आहे, मन दुखावलं गेलं आहे किंवा मनामध्ये असं काहीतरी चालू आहे की ज्याचं उत्तर तुम्ही मिळवलेलं नाही आहे किंवा जे उत्तर मिळवण्यासाठी तुम्ही धडपडताय आणि मग त्या सगळ्या म मानसिक गुंत्यामध्ये तुमचं मन एका जागी लागेल कसं, कारण ते ऑलरेडी एका त्रासातून जात आहे, एका कॉन्फ्लिक्टमधून जात आहे, संघर्षातून जात आहे आणि तो सॉल्व्ह केलेला नाही आहे आपण किंवा त्याचं उत्तर आपण त्याला दिलेलं नाही आहे आणि मग आपण एकाग्र करण्याच्या जर गोष्टी करत असू तर ते होणार नाही. जसं शरीराच्या बाबतीत होतं की शरीराला कुठलंही दुखापत असेल, काहीतरी त्रास असेल, व्याधी असेल आणि ते करत असताना तुम्ही शारीरिक कष्ट, शारीरिक कामाच्या गोष्टी तितक्याशा कार्यक्षमतेने करू शकत नाही, कारण शरीर त्याच्यासाठी तयार नसतं, तेवढी ताकद शरीराकडे त्यावेळेला नसते. तसंच मनाचं आहे, मनाची ताकद कमी झालेली असते कुठल्या तरी प्रॉब्लेम्समधून जात असताना, कुठल्या तरी.